शांता थांब तू आजपासून आमच्या घरी कामाला अजिबात यायचं नाही का हो साहेब तू माझ्या बायकोचे कान भरवायलायस म्हणून माझी बायको मला रोज भांडण करायले एवढंच नाही गल्लीतल्या सगळ्या बायकांच्या इकडच्या चुगल्या तिकडे करायलायस जर तू आमच्या घरी कामाला यायचं बंद नाही केलीस तर गल्लीतल्या सगळ्या बायकांना तुझी हे सगळ्या चुगल्या करतेस का नाही ते सांगून तुझे सगळीकडचे काम बंद करीन असं वय मी पण कच्ची खिलाडी नाही साहेब बारा घरच पाणी पिलंय माझ्याकडे पण तुमचा अख्खा बायोडाटा आहे शेजारच्या संगी सोबत लफड चालू आहे एवढंच नाही तिच्या सासू सोबत पण लफड चाललंय तुमचं तुम्ही तर त्या गलीतल्या भाजीवाल्या बाईला पण नाही सोडलं तिच्या सोबत पण तुमचं लफड चाललंय आणि हेच नाही मॅडमची ती मैत्रीण दररोज